shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सावित्रीने आपल्या पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. यंदा 10 जून म्हणजेच मंगळवारी वटपौर्णिमेचा सण हा साजरा केला जाणार आहे. असे म्हणतात की या दिवशी सुवासिन स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांना बऱ्याच फांद्या आणि पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात आणि आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्तीही होत असते. वटपौर्णिमेच्या व्रताची पूजासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 11:55 ते दुपारी 12:51 आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधीला सुरुवात करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ उत्तम आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या पतीच्या प्रगतीसाठी पतीवरनं तुम्हाला ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. पती पत्नीमध्ये कायमचा गोडवा हा टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांनी सकाळी लवकर उठावे, त्यानंतर स्नान करून देवपूजा करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्यामुळे वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य गोळा करावं. वडाच्या पूजेसाठी धूप, दिवा, दिव्यासाठी वात, दिव्यासाठी तेल अथवा तूप, माचीस, अगरबत्ती, हार, फुले, पूजेचे ताट, 5 फळे, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान आणि वडाला बांधण्यासाठी धागा हे सामान लागेल. मुहूर्तापासून साडी नेसून आणि शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करावी. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्रत करावं. संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर वटपौर्णिमेचा उपवास सोडावा आणि व्रताची सांगता करावी. काही जण वटपौर्णिमेला निर्जला उपवास करतात, पण तुम्ही फळे खाऊन सुद्धा हा उपवास करू शकता. हिंदू धर्मात कोणत्याही उपवासाच्या वेळी चुकीचे कृत्य टाळली पाहिजेत. उपवास नेहमी शब्द आणि कृतीच्या शुद्धतेने पाळला पाहिजे, तरच त्याचे पूर्ण फायदे मिळतात. वडाचे झाड दीर्घायुष्य, शक्ती आणि खोलवर रुजलेल्या प्रेमाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनात सुसंवाद आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. स्त्रिया त्यांच्या पतीच्या आरोग्यासाठी, यशासाठी आणि अकाल मृत्यूपासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. हे व्रत वैवाहिक जीवनातील प्रेम, वचनबद्धता आणि भक्तीचे प्रतीक आहे. त्याचबरोबर जर आपण वटपौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण वटपौर्णिमेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक पूजेचं ताट हे लागणार आहे. त्या ताटामध्ये सगळ्यात पहिला आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. प्रयत्न करून हा दिवा जो आहे तो कणकेपासून तयार करा, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. आता या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. तसेच या दिव्यामध्ये आपण जे रोजच्या देवपूजेमध्ये तेल वापरतो तेच टाकायचे. या दिव्यामध्ये आपल्याला तूप अजिबात वापरायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, पण जे तांदूळ आपण घेणार आहेत ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता हे तांदूळ सुद्धा आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायचे आहेत. आता एक प्लेट छोटीशी घ्यायची, त्यामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंधसुद्धा तयार करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला ताट हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्या पतीला आपल्याला पाटावर बसवून घ्यायचे. बसवताना काळजी फक्त एवढी घ्यायची की त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही. आता जे कुंकवाचा आपण गंध तयार केलेला आहे ते सर्वप्रथम आपल्या पतीच्या कपाळावर लावायचं. त्यावर आपल्याला अक्षदा ह्या लावून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर जो दिवा आपण तयार केला आहे त्या दिव्याने आपल्या पतीचं औक्षण हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आता जे आपण मूठभर तांदूळ घेतले ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीच्या डोक्यावरनं आपल्याला गोलाकारमध्ये, म्हणजे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला गोलाकारमध्ये 7 वेळा आपल्या पतीच्या डोक्यावरनं हे तांदूळ जे आहेत ते फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या वडाच्या झाडाजवळ. तिथे जाऊन आपल्याला हे तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे. तर आता काही कारणास्तव तुमच्या घराजवळ वडाचं झाड नसेल तर इतर कोणत्याही झाडाखाली आपल्याला ते तांदूळ जे आहेत ते अर्पण करायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं.
त्याचबरोबर जो कणकेचा दिवा आपण तयार केलेला आहे तो दिवासुद्धा आपल्याला वडाच्या झाडाजवळ नेऊन ठेवायचा आहे. पण आता काही कारणास्तव तुमच्या इथे वडाचं झाड नसेल तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेजवळ हा दिवा ठेवला तरीही चालणार आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होत असते. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये असणारा जो गोडवा आहे तो कायमचा टिकून राहतो. हा उपाय फक्त आणि फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे वर्षातून एकदाच आपल्याला करता येतो. म्हणून प्रत्येक सुवासिन स्त्रीने आपल्या सुखमय आयुष्याकरता म्हणजे आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख कायम टिकून राहण्याकरता आवर्जून करायला हवा. फक्त हा उपाय करायच्या अगोदर तुम्हाला आवर्जून काळजी एवढी घ्यायची की जेव्हा आपण वडाची झाडाची पूजा करणार आहेत त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पूजा करायच्या अगोदर आपल्याला हा उपाय जो आहे तो अजिबात करायचा नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.